दीपवाहिनीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. वीज चोरांकडून पत्रकाराला जीवे ठार मारण्याची धमकी. उजनीच्या बॅकवॉटरमध्ये बोट उलटून सहा प्रवासी बेपत्ता, एक जण सुखरूप, शोधकार्य सुरू. चक्कर येऊन विहिरीत पडलेल्या माणसाला मिळालं जीवनदान. आणि विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून कोकण रेल्वेकडून दोन पूर्णांक एकोणसत्तर कोटींचा दंड वसूल. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील सवणस मुळगाव येथील जांभा खाणीवरती महावितरणने लाखो रुपयांच्या वीज चोरी प्रकरणी केलेल्या कारवाईची बातमी केली म्हणून खेडमधील एका पत्रकाराला जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याची घटना रविवारी घडली आहे. या प्रकरणात आता मंगळवारी सायंकाळी फोनवरून धमकावणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात खेड पोलीस स्थानकात धमकीचा तसेच पत्रकार संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक मिळालेल्या माहितीनुसार अठरा मे रोजी खेड तालुक्यातील सवणस मुळगाव येथील रामचंद्र बुदर यांच्या जांभ्याच्या खाणीत दोन कमर्शियल मीटरमध्ये वीज चोरी केल्याप्रकरणी महावितरणच्या भरारी पथकाने कारवाई केली. त्यानंतर महावितरणने त्यांना तब्बल सव्वीस लाख रुपयांची बिले रामचंद्र बुदर या खाण मालकाला दिली. मात्र महावितरणच्या याच कारवाईची बातमी लावल्याचा राग मनात धरून एकोणीस मे रोजी पत्रकार चंद्रकांत बनकर यांना दिवसभरात तीन वेळा धमकीचे फोन आले. त्याच दिवशी रात्री पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास एक अनोळखी मोबाईल नंबरवरून ते घरी येत असताना कॉल आला आणि जांभ्याच्या खाणीच्या बाबत एकही बातमी यापुढे लावायची नाही, नाहीतर परिणाम वाईट होतील, बातम्यांसाठी कसा फिरतात ते बघतो, ऑफिसला येऊन आमची मुले राडा घालतील, अशा विविध प्रकारच्या शिवीगाळी करत जीवे ठार मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या. तर याबाबत पत्रकार चंद्रकांत बनकर यांनी घडलेल्या प्रकरणाची तक्रार खेड पोलीस ठाण्यात दाखल केली असून महाराष्ट्र प्रसारमाध्यम व्यक्ती आणि प्रसारमाध्यम संस्था हिंसा तसेच मालमत्तेचे नुकसान प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सतराचे कलम तीन पूर्णांक चार अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी राजन सस्ते हे करत आहेत. तरी याबाबत आता तात्काळ संबंधित धमकवणाऱ्या व्यक्तीचा शोध घेऊन त्याला धमकी द्यायला लावणाऱ्या व्यक्तीला अटक करण्याची मागणी आता सध्या खेड व शहरवासियांकडून करण्यात येते आहे.
उजनी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये मंगळवारी एकवीस मे रोजी संध्याकाळच्या दरम्यान वादळी वाऱ्यामुळे प्रवासी बोट बुडाली. इंदापूर तालुक्यातील कळाशी येथून सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील कुगावकडे ही बोट प्रवास करत होती. यामध्ये सहा जण बुडाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. यातून एकाने पोहत आपला जीव वाचवला. त्याबाबत अधिक माहिती अशी की कळाशीहून प्रवासी वाहतूक करणाऱ्या बोटीमध्ये एकूण तीन पुरुष, दोन महिला, दोन लहान मुली असे सहा प्रवासी आणि बोट चालक असे एकूण सात जण प्रवास करत होते. गोकुळ दत्तात्रय जाधव वय वर्ष तीस, कोमल गोकुळ जाधव वय वर्ष पंचवीस, शुभम गोकुळ जाधव वय वर्ष दीड, माही गोकुळ जाधव वय वर्ष तीन, सगळे राहणार झरे करमाळा सोलापूर. गौरव डोंगरे सोळा वर्ष सोलापूर येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक असलेले राहुल डोंगरे या प्रवाशांना घेऊन बोट चालक अनुराग अवघडे हे कळाशीच्या दिशेने चालले होते. यापैकी सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे हे पोहत कळाशी येथे पोहोचले आणि याबाबतची माहिती देण्यात आली. तरी एकवीस मे रोजी सायंकाळी डोंगरे आणि जाधव कुटुंब इंदापूर तालुक्यातील आजोती येथे जागरण गोंधळ कार्यक्रमाला निघाले होते. हे सर्व प्रवासी कुगावकडून कळाशीच्या दिशेने जाणाऱ्या बोटमध्ये होते. बोट मध्यभागी नदीपात्रात आल्यानंतर अचानक हलका पाऊस आणि जोरदार वारा सुटला. त्यामुळे रौद्ररूप धारण केलेल्या लाटांचे पाणी बोटीत शिरले आणि बोट जागेवर फिरली. बोटीत पाणी शिरल्यानं दोन चिमुकले सोडून सर्वजण बोटीतून उतरले. सर्वांनी ही बोट सावरण्याचा प्रयत्न केला, मात्र जोराच्या वादळामुळे त्यांची झुंज अपयशी ठरली. अखेर पाणी शिरलेली बोट पात्रात बुडाली. ही घटना समजताच बचाव कार्यासाठी महसूल, पोलीस प्रशासन आणि स्थानिक ग्रामस्थ घटनास्थळी पोहोचले आणि बुधवारी सकाळी पुणे येथून एन डी आर एफची टीम देखील शोध कार्यासाठी तेथे दाखल झाली.
हमें कल ये सूचना मिली थी और जैसे सूचना मिली तो हमारी टीम तैयार होकर रात को दो बजे जो है कैंप से पुणे में हेडक्वार्टर से मार्च कर दिया था कमांडेंट महोदय के आदेश के अनुसार। तो फाइव एन डी आर एफ की टीम यहाँ पर बीस रेस्क्यूअर के साथ आ चुकी है, जिसमें दो महिला रेस्क्यूअर भी हैं। और यहाँ पर हमने देखा कि चैलेंजेस काफ़ी ज़्यादा हैं, क्योंकि रास्ता भी ब्लॉक था और उसके चलते हमें अपनी गाड़ी ना आने की वजह से हमें ट्रैक्टर में जो है वो रेस्क्यू इक्विपमेंट जो है वो लेके आने पड़ा और गांव वालों के भी काफ़ी सहयोग रहा। इसके बाद हमने अभी जस्ट ऑपरेशन शुरू कर दिया है और जो भी आगे की डेवलपमेंट होगी उसके अकॉर्डिंग ऑपरेशन चलेगा। बीस लोगों की टीम है। कितनी देर चलेगा ये कुछ कंफर्म नहीं कह सकते। जैसे ही ऑपरेशन चलेगा जो डेवलपमेंट होगी उसी के अकॉर्डिंग आगे प्लान किया जाएगा। लेकिन टाइम जैसे हम देख पा रहे हैं कि पानी जो है बारिश के चलते काफ़ी मिट्टी इसमें मिक्स है, विजिबिलिटी ज़ीरो है। आ, साथ ही हमें डेप्थ भी अनइवन डेप्थ डेप्थ है, कहीं ज़्यादा कहीं कम। लगभग बताया जा रहा है गांव वालों के द्वारा कि पचास फीट तक यहाँ पर डेप्थ होने का है। तो उसी के अकॉर्डिंग अभी फिक्स टाइम नहीं बता सकते, लेकिन हम कोशिश करेंगे कि जितना जल्दी हो सके रेस्क्यू ऑपरेशन किया जाए।
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.
वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड शहरातील पावसकर नाका येथे बुधवारी दुपारी अडीचच्या सुमारास एका इसमाला चक्कर आल्याने तोल जाऊन तो शेजारी असणाऱ्या खोल मोठ्या विहिरीत पडला. याची माहिती मिळताच खेड नगर परिषद अग्निशमक दलाने आणि शहरातील सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी त्याला घटनास्थळी पोहोचत बाहेर काढलं. खेड शहरातील पावसकर नाका येथील गुजराती यांच्या घरामागे असणाऱ्या मोठ्या विहिरीजवळ दिलीप वामन तांबुटकर यांना चक्कर येऊन ते थेट खोल विहिरीमध्ये कोसळले. या घटनेची माहिती मिळताच माजी नगरसेवक संजय मोदी, मिनार चिखले, विसर्जन कट्टा टीमचे साहिल बुटाला, निखिल चौधरी, रेस्क्यू टीमचे रोहन खेडेकर, यश खेडेकर यांच्यासह खेड नगर परिषदचे फायरमन दीपक देवळेकर, जयेश पवार, प्रणय रसाळ, गजानन जाधव यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केलं. यावेळी या सर्वांनी मिळून विहिरीत पडलेल्या तांबुटकर यांना बाहेर काढून त्यांना जीवनदान दिलं. कोकण रेल्वे महामंडळ गेल्या काही महिन्यापासून सातत्याने तिकीट तपासणी मोहीम राबवत आहे. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये एकूण पंधरा हजार एकशे एकोणतीस अनधिकृत अनियमित प्रवासी तिकीट नसलेले आढळून आले आणि त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करण्यात आली. एकूण दोन कोटी एकोणसत्तर लाख पंच्याऐंशी हजार दोनशे छप्पन्न एवढा दंड यामध्ये वसूल करण्यात आला. कोकण रेल्वेवरील अनियमित अनधिकृत प्रवाशांकडून वसूल करण्यात आलेला हा आतापर्यंतचा सर्वाधिक दंड आहे. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये प्रकरणांची संख्या ही पंधरा हजार एकशे एकोणतीस, दंड वसूल दोन कोटी एकोणसत्तर लाख पंच्याऐंशी हजार दोनशे छप्पन्न इतकी होती. कोकण रेल्वे प्रवाशांना गैरसोय टाळण्यासाठी योग्य आणि वैध तिकिटांसह प्रवास करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. येणाऱ्या काळात ही के आर सी एल आणि येणाऱ्या काळात देखील के आर सी एलच्या संपूर्ण मार्गावरती तीव्र तिकीट तपासणी मोहीम सुरू राहणार आहे. अभियानाने प्रवास करणार, सन्मानाने प्रवास करणार, तिकीट काढून अभिमानाने प्रवास करा असं आवाहन कोकण रेल्वे प्रशासनाने आता सर्वांना केलंय.
तर कोकण रेल्वे मार्गावरती चोवीस मे रोजी सावर्डे ते भोके दरम्यान अडीच तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या मेगा ब्लॉकचा लांब पल्ल्याच्या दोन एक्सप्रेस गाड्यांच्या वेळापत्रकावरती परिणाम होणार आहे. या संदर्भात कोकण रेल्वेकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार चिपळूण तालुक्यातील सावर्डे ते रत्नागिरीतील भोके दरम्यान चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते साडेनऊ असा अडीच तासाचा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. रेल्वे मार्गाच्या देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. यामुळे एर्नाकुलम ते हजरत निजामुद्दीन मंगला एक्सप्रेस बारा सहाशे सतरा ही गाडी तेवीस रोजी प्रवास सुरू होणारी सुपरफास्ट गाडी मडगाव ते रत्नागिरी दरम्यान एक तास पन्नास मिनिटे रोखून ठेवली जाणार आहे. याचबरोबर तिरुनेलवेली ते गांधीधाम दरम्यान धावणारी तेवीस मे रोजी प्रवास सुरू होणारी गाडी वीस नऊशे तेवीस कोकण रेल्वे मार्गावर आल्यानंतर चोवीस मे रोजी मडगाव ते रत्नागिरी दरम्यान एक तास दहा मिनिटे थांबून ठेवली जाणार असल्याची माहिती कोकण रेल्वेकडून आता देण्यात आली आहे. वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.